मागच्या वेळेला आपण पाहिलं होतं की ट्रिपल थ्री टेक्निक आणि ट्रिपल फाय टेक्निक कशी करायची, सविस्तर असा व्हिडिओ आणलेला होता आणि तुम्ही पाहिलेलाच असेल. पण जर तुम्हाला असं वाटत असेल काय काय गोष्टींसाठी ट्रिपल फाय टेक्निक म्हणजे करत नाही आणि ट्रिपल थ्री टेक्निक काय काय गोष्टींसाठी करत नाही, तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी आणलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता कारण कोणत्या गोष्टींसाठी ट्रिपल थ्री टेक्निक करतात आणि कोणत्या गोष्टींसाठी ट्रिपल फाय टेक्निक करतात यासाठी आजचा व्हिडिओ आणलेला आहे. म्हणजे मुख्यत्वे ह्या गोष्टी जास्त प्रमाणामध्ये ह्या टेक्निकसाठी करतात. तर चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. आणि त्याआधी माझं नाव, हाय हॅलो नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. तर आज मी जो व्हिडिओ आणलेला आहे ट्रिपल थ्री आणि ट्रिपल फाय या आपण वर्गीकरण करायचं आहे आणि याच्यामध्ये मी सांगणार आहे की ह्या याच्यासाठी जर तुम्ही प्रामुख्याने ही गोष्ट केली, ट्रिपल थ्रीसाठी कोणत्या गोष्टींसाठी मॅनिफेस्टेशन करायचं आणि ट्रिपल फाय साठी कोणत्या गोष्टींसाठी मॅनिफेस्टेशन करायचं, तर ट्रिपल थ्रीसाठी भौतिक गोष्टी ज्या असतात म्हणजे ज्या आपल्याला आता घर म्हणा, मोबाईल म्हणा, कार म्हणा किंवा बाकीच्या ज्या आपल्याला आपण शि म्हणजे हात लावू शकतो अशा मटेरियलिस्टिक गोष्टींसाठी तुम्ही जास्त प्रभावी ही ट्रिपल थ्री टेक्निक असते. आणि इकडे जी ट्रिपल फाय असते, तुमचं प्रेम म्हणा किंवा तुमचं सक्सेस म्हणा, या गोष्टी ज्या असतात, स्वप्न असेल काय ते, तर ह्या गोष्टी नॉन मटेरियलिस्टिक गोष्टींसाठी ही ट्रिपल फाय टेक्निक जास्त प्रभावी असते. तशा तर सगळ्यांसाठी करतात, पण मी ह्या व्हिडिओमध्ये असं सांगणार आहे कारण यांच्यासाठी तुम्ही जर ह्या गोष्टी केल्या तर ह्या लवकर मॅनिफेस्ट होतात. म्हणजे जर तुम्ही तुम्हाला घर हवं असेल तर घरासाठी तुम्ही म्हणजे प्रॉपर अशी ट्रिपल थ्री टेक्निक करा आणि घरासाठी ही टेक्निक केली की लवकर मॅनिफेस्ट. तर भौतिक गोष्टी ज्या असतात त्या ट्रिपल थ्री करण्यासाठी जास्त चांगल्या असतात. ट्रिपल थ्रीमध्ये मी सांगितलंच आहे, कार आलं तुमचं किंवा मोबाईल आला, पैसा आला, ह्या गोष्टी भौतिक गोष्टींमध्ये येतात. ट्रिपल फायमध्ये प्रेम आलं, यश आलं, मनशांती आलं, या गोष्टी ज्या असतात त्या ट्रिपल फायमध्ये येतात. जर तुमची इच्छा या गोष्टींना जर पकडून असेल किंवा म्हणजे जर तुमचं काय प्रेमाविषयी जर असेल तर तुम्ही triple five triple five technique तुम्ही करू शकता. आणि इकडे मोबाईल, कार या गोष्टी जर असतील, घर या गोष्टी जर भौतिक गोष्टींविषयी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही triple five triple three technique करून पहा. या वर्गीकरण केलंय मी कारण ह्या गोष्टी तुम्हाला म्हणजे मॅनिफेस्टेशन करताना या गोष्टी सोप्या जातील. काय काय गोष्टी ह्या गोष्टींना लवकर मॅनिफेस्ट होत नाही, त्यामुळे भौतिक गोष्टींसाठी तुम्ही ट्रिपल थ्री टेक्निक वापरायची आहे आणि नॉ अभौतिक गोष्टींसाठी मी सांगितलं ना ट्रिपल फाय टेक्निक वापरायची आहे. म्हणजे नॉन मटेरियलिस्टिक आणि मटेरियलिस्टिक असं वर्गीकरण केलेलं आहे आणि तुम्ही ठरवायचं आहे की ह्या गोष्टी म्हणजे ठरवूनच तुम्ही मॅनिफेस्टेशन करायचं तर लवकर तुमचं मॅनिफेस्टेशन होणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ मला वाटलं एकदम म्हणजे तुम्हाला समजवण्यासाठी मी हा वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्ही अशा प्रकारे तुमचं मॅनिफेस्टेशन करा. तुमचं घर जर असेल तर ह्या प्रकारामध्ये तुम्ही घ्या, तुमचं जर यश असेल, मनशांती असेल किंवा प्रेम असेल तरी ट्रिपल फाय टेक्निकच्या याच्यामधून करून पहा आणि मला नक्की रिप्लाय द्या. माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला म्हणजे ह्या गोष्टी कशा वाटल्या आणि ह्या गोष्टी लवकर काम करतात, त्या त्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ आणलेला आहे. आणि तुर्तास तरी थांबते मी आता, पुढच्या वेळेला नक्की भेटूया आपला छानसा असा टॉपिक घेऊन. धन्यवाद.